तो आज पहिल्यांदाच हिंदी में ये ब्लॉग हम बनाएंगे। तो हमारा ये भाषा है वो हिंदी, वो मी आणि मेरा बायको हम दोनों भी बोलेंगे। आणि पहिल्यापासून लास्टपर्यंत सब सारं सारं काय असेल ते हिंदी बोलेंगे। तो हमारा ये भाषा थोड़ा तुम्ही एडजस्ट करेंगे, हमको गारंटी है। तो हम पहला जाता है मेरा बायको के पास और लास्ट तक तुम ये वीडियो देखेंगे, ऐसा हमको फुल गारंटी है। तो चला, हमारा ये है घर। तो मेरा बायको कहाँ गया? ए बायको, बायको। <laughs> तुम ऐसा हंसने का नहीं।
हिंदी बोलताय का कन्नड बोलताय?
चल, हसने का नहीं रे, चल इधर आ।
बायको नाही म्हणत, बीबी म्हणतात हिंदीत.
हसने का नहीं. हा, मला साथ देण्या का. ये आतमध्ये येंग्या.
अहो, कन्नड बोलताय का?
आतमध्ये येंग्या बोलले ना तुला, नाहीतर कुच्यातच तिकडं दातन बितड हे करेंग्या इकडे.
थांबा.
चल. तर सारे मेरे भाई बहनों, आज हम तुम्हाला काहीतरी खास दाखवेंगे। तो मेरा बायकोने किचनमध्ये टोपल्यात काय ठेवल्या? ए इकडे के हिंदी मेरे साथ तुझको ना म्हणजे नांदायचे ना, नांदायचे मेरे साथ.
मग कुठं लावतात?
हा.
थांबा.
तर मैं इथं हिंदी बोलेंगे पहिल्यापासून लास्टपर्यंत सगळं हिंदी बोलण्या का.
थांबा की.
हा हो.
काय बाबा.
होन टोक्याला भिताड मुंडक एक आहे.
करा.
करा करा का नाही?
खायला लवकर मिळत तुम्हाला. आधीच हात दुखतात.
तो आज ताई के वो शेजारी इधर 5 किलोमीटरवर गाव है, तो तिथं शूटिंग को हम सब हमारा फॅमिली गाडीत बसून जाएंगे उधर। तो बहुत मजा आएगा, बहुत बहुत लय मजा आएगा. तो इकडे या.
दादा.
इकडे यो, इकडे यो.
काय काय?
तुम्हाला काहीतरी हम दाखवेंगे अभी.
हो.
तो मेरे बायकोने इधर भाजी बनवल्या. तो कशाची भाजी आहे हे सांग्या, इधर इधर सांग्या.
हिंदीत मटकीच्या डाळीला काय म्हणतात माहिती नाही.
थोडा शिकून घ्यायचे ना हिंदी मग हा? अजून येत येत उसको हिंदी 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 नाही येते अजून काय जन्माला फास घेंगे हा?
हा, येते पण बोलू वाटत नाही असं.
अब तो बोल ना.
नाही येत.
अरे इधर हिंदी आजपासून हिंदी में सब हमारा ब्लॉग आएंगे. ही बघा मित्रांनो, ये सब आज के बाद सब हमारा इथून पुढे जो उद्या पण येंगे ब्लॉग वो सब हिंदी में आएंगे.
आहे का?
तो तुम सब हमको ये चैनल को सब सपोर्ट करा. हे बघा, तर हम इधर तुमको दिखाएंगे. हे शेंगदाणा, शेंगदाणे हे इधर आणि शेंगदाणा के रात्री हिने लाडू बनवल्या. हे लाडू, लाडू काढ ग.
लड्डू, लड्डू.
हा, लाडू.
हिंदी बोलताय का मराठी बोलताय?
हे लाडू बनवल्या मेरे बायकोने. मला गोड का करेंगे. हे काढ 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 लवकर, इथं पब्लिकला वेळ नसते.
ताईंला न्यायच्यात की.
हे बघा ऐसा. आणि मेरी बहन, ये मेरी आवडती मेरी बहन, तो उसको मैंने काल बोल्या की ताई तुझ्यासाठी मी लाडू घेऊन येणार येंग्या तिकडं.
बहन. खिलाएंगे. हिंदी बोला की. इड म्हणतात, इड समाधान इड.
तर हे हमारा सब मेरा होम है. तो कल मैं टीवी बसेंगे इधर. ये टीवी काढ लिया था मैंने पहिले ये घर सोडून मी पुण्याला जाणार हो गया. तो मेरा भाऊ आया तो मेरा गळ्यात पडल्या डसा डसा हम दोनों रड्या.
हो दात घास.
वो बोल्या तू इथून नहीं जाने का, तुझको काय अडचण आहे मुझको सांग्या कानात. मग मी कानात सांग्या अडचण. मग उसने वो ठीक बोल्या.
हिंदी येत असून मुलांना कसं बोल.
ही बघा, हे टीव्ही इधर बसवल्या काल. ये बोर्ड बसया, ये दुर्गा का. ये देखो ऐसा ये बटन दाबल्या, लाईट लागल्या.
बोला.
ये देखा कितना भारी भारी छान छान दिसते. तू बसवल्या, घड्याळ बसवल्या.
अच्छा लग रहा है घर.
ये इधर ये माल भी इधर अडकून ठेवल्या.
अच्छा.
ये इधर का माल है, ये फॅन उधर बसवल्या, ये पडदा राहिल्यात फक्त खाली, बाकी सब बसवल्या. हे बघा, सोफा इधर बसया और इधर भी ये देखो, टेबल भी इधर ढकल्या. पलीकडल्या खोलीतला टेबल इकडं आणल्या. ये देखिए, अभी सब घर ऐसा लग रहा है कि बहुत बहुत अच्छा. इधर गुलाब ठेवल्या, इथे एक गुलाब ठेवल्या आणि हे कपाट, हे बघा, हे कपाट. इधर कॉम्प्युटर ठेवल्या आणि ही टेबल हे नया, हे टेबल तिकडल्या उधर आण्या मैंने और प्रियंका ने, दोनों ने. कुछ बोलने का है तुझको? हाँ?
तुमची हिंदी भाषा बघून हसा येते.
ये पोटमाळे के ऊपर ऐसा ऐसा रिकामा बॉक्स मैंने रखा, अभी अच्छा लगता है. इधर भी ट्यूब बैठा है, फैन भी चालू है. आणि अभी तुम्हाला सब लाडका दुर्गा माव झोपल्या.
सो गई.
झोपल्या, बघितलं? तो चला, आता मी स्क्रिप्ट लिहून घ्या आणि शूटिंग को जाएगा. आणि हमारा सब जितना भी घरात आसन, सब हम मिलके शूटिंग को आज जाएगा. आणि पोट धरून खळकून हसायला लावणार या व्हिडिओ तुमको पुढल्या रविवारी येंग्या.
हे क्या कन्नड बोलताय का? आहे का?
तू इज्जत काढू नको माझी, दातन पिताड एक करीन.
म्हणजे काय?
<laughs> म्हणजे काय तजी काय करू नको. लका माणूस इथे हिंदी बोलायचा प्रयत्न करते आणि तू माझ्या खाली खालीच ही करती या. हा? आज नवीन नवीन आहे, सुरुवात आहे आताशी, पहिल्यांदाच आहे.
येत असून नीट
पहिला ब्लॉग आमचा हिंदीतून हेंग्या तर.
बघा, राधा आली.
मेरा छोटा, मैं बड़ा, मेरा लड़की ये देखा, शाळेत नहीं है क्या? हम थोडा उसको प्रश्न विचारते. ए, इकडे इकडे, ही पण भेल्या मुझको.
भाषा आले आले.
ए, तुझ्या आईला तू अशी पण मजा करते क्या पप्पा का? हा?
खाल्ला का बाळा?
शाळेत नाही गया.
खाना खाया?
माझ्या बाबा शाळेत नाही गया. हा? त्या इष्टीने कुठं सोडल्या तुला?
इथं.
कुठं? हिंदी में बोले, इधर इधर हिंदी में थोड़ा बोलेंगे अपनी यूट्यूब फैमिली के लिए थोड़ा थोड़ा.
येते की दुर्गा राधूला.
तो बसने इष्टीने का तुझको थांबवल्या? कुठं कुठं सोडल्या इष्टीनं?
उधर उधर बोल, बोल्या उधर उधर.
बरोबर आहे ना?
हाँ, तो देखा, अब अभी तू कितीला गया?
तिसरी.
हाँ, ये तो सांगेगा ये तो.
तिसरी को.
तिसरी को. तो हे देखा, कमरेला असं बेल्ट लावायच्या त्या आणि हे मोजाने एक बूट बी होत्या, हा?
तिला कधी आणायचा तो?
बुटन मोजा कुठे आहे तुझा बुटन मोजा?
सॉक्स कधी आणायचा तिला?
बूट आहे पण तुम्ही मोजा आणा.
हा, मोजा कुत्र्याने खाल्ल्या नाही. आणि हे दप्तर, हे बा काळ्या कलरचे दप्तर, हे बॉटल पाणी का, पीने का.
सॉक्सला हिंदीत काय म्हणतात हो?
वो बोल्ट और ऐसा देखो, ये हमारा फैमिली देख लिया तो ठीक है.
मला माहितच नाही.
जास्त उशीर न तुम्हारा टाइम हम घेत्या. हम आज का ये हिंदी का व्हिडिओ इधर थांबवत्या. तो कसं कसं लागल्या, कसं लागल्या तो
बोट धरून हसतात.
बाय.
मुझको ये कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपलं मत मांडेंगे. तो चला, बाय. ए, बाय कर, बाय बोल. हा, बाय बोल.
बाय.
ए, बाय बोल.
Bye bye.
हा, चला, बाय बाय. तर चला, कल का वीडियो का तुम वाट बघेंगे क्या? इतना फैंटास्टिक वीडियो येंगे कल. तो काय नाही, चला, बाय.